अहिल्यानगरमध्ये विहिरीचे पाणी पिण्यासाठी घेतले म्हणून पती पत्नीला जबर मारहाण, चौघांविरुद्ध गुन्हा दाखल. अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील दोरगाव येथे सामायिक विहिरीतून पिण्यासाठी पाणी घेतल्याच्या कारणावरून पती पत्नीला लाकडी काठ्या आणि विटांनी मारहाण करून जबर जखमी करण्यात आले. या घटनेत आरोपीने त्यांच्या घराच्या खिडकीच्या काचाही फोडल्या. या प्रकरणी शीतल भरत कुलते, वय वर्ष 35, यांच्या तक्रारीवरून पोलीस ठाण्यात चार जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना मंगळवारी 6 मे 2025 रोजी सायंकाळी घडली असून दोरगाव येथील शीतल भरत कुलते आणि त्यांचे पती भरत कुलते यांच्या घरात 2 दिवसापासून पाणी उपलब्ध नव्हते. त्यामुळे मंगळवारी दुपारी 4 वाजेच्या सुमारास त्यांनी गट नंबर 603 मधील सामायिक विहिरीतून पिण्यासाठी पाणी घेतले. याच वेळी शरद नारायण कुलते तिथे आला आणि त्याने भरत कुलते यांना विहिरीचे पाणी न घेण्यास सांगितले. त्यांचे म्हणणे होते की विहिरीतील पाणी शेतीला उपसा देण्यासाठी आवश्यक आहे किंवा शेतीतील पाणी ऊसाला देण्यासाठी आवश्यक आहे. यावर भरत यांनी स्पष्ट केले की ते केवळ पिण्यासाठी पाणी घेत आहेत, शेतीसाठी नाही. तरी शरद कुलते यांना राग अनावर झाला आणि सायंकाळी 7 वाजे सुमारास शरद कुलते यांना काही जणांनी सोबत घेऊन येऊन चारचाकी वाहनातून कुलथे दाम्पत्याच्या घरी धडक दिली आणि त्यांना मारहाण सुरू केली. शरद कुलते आणि त्यांच्या सोबत असलेल्या व्यक्तींनी शीतल आणि भरत कुलते यांना लाकडी काठ्या, लाथाबुक्कांनी आणि विटांनी मारहाण केली. यात शीतल यांच्या डोक्यावर वीट लागल्याने आणि भरत यांनाही गंभीर दुखापत झाली आहे. दोघेही या हल्ल्यात जखमी झाले. शिवाय आरोपींनी कुलते यांच्या घराच्या खिडक्या, काचा फोडल्या, मालमत्तेचे नुकसान केले. या हल्ल्यामध्ये कुलते दाम्पत्याला शारीरिक आणि मानसिक धक्का बसला. शीतल कुलते यांना तातडीने कर्जत पोलीस ठाण्यात धाव घेऊन तक्रार नोंदवली. त्यांच्या फिर्यादीवरून ओम शरद कुलते, साई शरद कुलते, शरद नारायण कुलते आणि सुधीर रावसाहेब मैड यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कर्जत पोलिसांनी शीतल कुलते यांच्या तक्रारीनुसार तातडीने गुन्हा दाखल करून तपास सुरू केला. मारहाण, जखमी करणे आणि मालमत्तेचे नुकसान करणे या संदर्भात भारतीय दंड संहितेच्या संबंधित कलमान्वये गुन्हा नोंदवण्यात आला आहे. पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन पुरावे गोळा केले असून जखमी दाम्पत्यांची वैद्यकीय तपासणीसाठी रवानगी करण्यात आली आहे. आरोपींचा शोध घेण्यासाठी पोलीस पथके कार्यरत आहेत. CNI Maharashtra न्यूजसाठी अमीन शेख, अहिल्यानगर.